ShivSena आणि राष्ट्रवादीमधील धुसफूस पुन्हा एकदा चव्हाट्यावर आल्याची चर्चा रंगली आहे. कारण काल उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आयोजित स्नेहभोजनाला शिवसेनेच्या मंत्र्यांनी दांडी मारली आहे. केवळ एकनाथ शिंदे या कार्यक्रमाला उपस्थित होते आणि त्यामुळे उलटसुलट चर्चांना उधाण आलंय.
Mahayuti त सगळं ऑल is not well. Shiv Sena राष्ट्रवादीमध्ये धुसफूस. अजितदादांचं स्नेहभोजन, शिंदेंची सेना गैरहजर. राज्यातील सत्ताधारी Mahayuti मध्ये सगळं काही आलबेल नसल्याचं दिसतंय. पालकमंत्री पद, निधी वाटपाचा मुद्दा आणि खात्याच्या अधिकारावरून Mahayuti मध्ये आधीच फटाके फुटतायत. त्यात आता राष्ट्रवादी आणि शिवसेनेतील धुसफूसही समोर आली आहे. उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या वाढदिवसानिमित्त मुंबईतील वांद्रे येथील ताज लँड्स एंड या हॉटेलमध्ये स्नेहभोजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. त्याकडे शिवसेनेचे आमदार आणि मंत्र्यांनी पाठ फिरवली. शिवसेनेकडून केवळ उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेच उपस्थित होते. भाजपचे मंत्री आणि आमदारही या कार्यक्रमाला उपस्थित होते. मात्र शिंदे सोडता एकही मंत्री आणि आमदार उपस्थित नसल्यानं राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाल्या. तर सरकारमध्ये ही धुसफूस सुरू झाली आहे, त्याचा एक दिवस स्फोट होणार असा टोला खासदार Sanjay Raut आंनी लगावलाय.
मी वारंवार सांगतोय, एक दिवस devendra fadnavis यांच्या समोर कॅबिनेट बैठकीमध्ये गँगवॉर होणार आहे. मी जे सांगतो ते कालांतराने खरं ठरतं, हा तुमचा अनुभव असेल. आणि आत्ता जी धुसफूस आणि खतखत सुरू आहे त्याचा स्फोट होणार आहे.
याआधीही राष्ट्रवादीनं मुंबईमध्ये माजी मुख्यमंत्र्यांचा सन्मान सोहळा आयोजित केला होता. त्यालाही शिंदेंसह शिवसेनेच्या आमदारांनी दांडी मारली आणि आता अजित पवारांच्या आणखी एका कार्यक्रमाला शिंदेंची सेना गैरहजर दिसली आणि यावर आता दादा भुसे यांनी स्पष्टीकरण दिलंय.
मी परवाच दिल्लीला गेलेलो. कालच्या कॅबिनेटला अनुपस्थितीचं मी स्वतः पण पत्र दिलेलं होतं, कारण केंद्रीय शिक्षण मंत्री महोदयांच्या माध्यमातून देश पातळीवरचा राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाचा कार्यक्रम होता. त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी पण दिल्लीला होतो. मला वाटतं माननीय मंत्री महोदय uday samant साहेब पण कार्यक्रमाच्या निमित्ताने ते पण दिल्लीला आलेले होते.
सत्ताधारी Mahayuti च्या घटक पक्षांमध्ये सध्या अनेक मुद्द्यांवरून मतभेद सुरू आहेत. अशावेळी अजित पवारांच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमाला शिवसेनेचे नेते अलिप्त राहिल्यानं Mahayuti त ऑल is not वेल असं बोललं जातंय. त्यामुळे या वाढत्या धुसफुशीचा Mahayuti ला आगामी काळात फटका बसणार का हे पाहावं लागणार आहे. मनश्री पाठक, Zee 24 Taas, Mumbai.
Zee 24 Taas.